नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनेलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर टायगर बघा माझा, हा बघा कुठं मान खुपसून बसलाय बघा. ए पोरा इकडं मान काढ, <laughs> मानच आतमध्ये घातले त्यांनी. अरे इकडे बघ बाबुली, अरे इकडे ये ना. अरे का टायगर लाजतोय बरं का तुम्हाला, टायगर तुम्हा सर्वांना लाजतोय, म्हणतोय नाही मला तोंड नाही दाखवायचंय सगळ्यांना, आहे ना बाबुली. इकडे बघ, इकडे बघ, फ्रेंड्स बघायचे. अरे इकडे बघ, ते बघ, अरे मान तिकडे फिरून बसलाय. अरे येडा झालास काय. तर आज काही अशी रेसिपी वगैरे नाही आहे, आज फक्त टायगरला दाखवायचं तुम्हाला. मला टायगरचे ना स्वेलिंग व्हायला लागलेली आहे. म्हणजे टायगरला कसं झालं माहिती आहे का, तर जे हां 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 थांब दाखवते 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 पाय पाय टायगरचं पाय आहे ना, पाय ते पाय सुजायला लागले. तर हे बघा मागचे पाय आहेत ना, तुम्हाला दाखवते हा, थांब जरा दाखव. हा बघा, हा पाठीमागचे पाय आहे ना, हा हा बघा किती सुजलाय, हा बघा है ना, गप्पुडी गप्पुडी झालाय मस्त. आणि हा बघा ह्या पायाला थोडासा खड्डा दिसतोय तरी एवढा पण पहिले म्हणजे ना हा पण सुजलेला आहे, ह्याच्या पहिले हा पूर्ण खड्डा दिसायचा गॅपमधला, आता तो कमी दिसतोय आणि याचा तर अजिबातच दिसत नाही. हे बघा इकडून ये बाळा जरा दाखव, तिकडून दाखव, तिकडं तिकडं हो, असं तिकडं हो, थांब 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 असंच. हे बघा दिसतंय तुम्हाला. तर हे असे टायगरची आता सुजन व्हायला लागलेली आहे. तर मागे कसं डॉक्टर बोललेले आम्हाला की त्याच्या दाढीचा प्रॉब्लेम होता, पण मला तरी वाटत नाही त्याच्या दाढीचा प्रॉब्लेम असेल म्हणून, कारण दाढीचा प्रॉब्लेम असता तर ते दाढीपुरतंच राहिलं असतं ना, हे पूर्ण शरीराला कशी काही सूज येईल. आता पायांना सूज आलेली आहे, बाकी इथं कुठं झालेली नाही आहे सूज, फक्त पायाला आलेली आहे. हां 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 दाढीचे दाढीचे दात पण घासायचेत ना बाबल्याची. तर एवढं काही हे नाही, पण आहे थोडीफार सूज. इकडच्या पुढच्या पायांना नाही आहे, हा एकच पाय फक्त त्याला सुजलेला आहे आणि इथून सुजला आहे, या इथून हे बघा इथून मस्त झाडझाड झाला आहे, गेंडा झाला आहे माझा बाबुली, बॉडी झाली टायगरची. डॉक्टरकडे आता दादा घेऊन जाईल थोड्या वेळाने, त्याला सांगितलं आता नेऊन दाखवणार. डॉक्टर पण कसे आहेत काय आता ते मुक्या प्राण्यांचं त्यांना तरी किती कळणार आहे, हा काय बोलू शकत नाही काय नाही, पण त्यांच्या अंदाजानुसार ते लोक आपले सांगतात त्यांच्या अनुभवानुसार की त्याला हे झालं आहे ते झालं असेल असं. आज मी टायगरसोबत थोडासा खेळ खेळणार आहे. टायगरचा फेवरेट हाईड अँड सीक म्हणजेच लपाछुपी. तर टायगरला आता डोळ्याला पट्टी बांधणार आणि टायगरला खेळवणार, म्हणजे त्याचं थोडंसं मनोरंजन होतं ना घरातल्या घरात खेळलं की, आणि त्याचा आवडता खेळ आहे, फेवरेट खेळ आहे, म्हणून म्हटलं चला आता खेळूया. तर तागुली खेळायची ना, बघा तागुली कुठे झोपली ही बघा. खेळायचं आहे ना, हा मग चला खेळायचं म्हणलं तर लगेच उठतो. चला इथेच थांब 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 थांब, बाहेर नाही खेळायचं, बाहेर घाण आहे. इकडे या इकडे या इकडे ये, चल लवकर ये, दादाला सांगता यायचंय, लवकर ये इकडं. चल ये, काम काम.
चल दाखव कुठं. ए ए ए ए ए ए ए बाहेर नाही, बाहेर नाही, इकडे इकडे खिडकीत चल, चल खिडकीत, खिडकीत चल, इकडं जा खिडकीत. नको मग बेडवर बस, जा वरती, वरती बस, बस तिथं. हा तिथंच बस. हा असं चिटकून बसून राहा. आम्ही दादाला बोलून आणते. आपला व्हिडिओ काढायला लागेल ना आपण खेळताना, मग दादाला बोलवते. हा चालेल, चला खेळायचंय ना. हा मग ये राज्य घे, चल. थांब, बांधायचं बांधायचं, थांब. अरे माझी कशी शोधून काढली लगेच मला. अला मी कुठं कुठं गेलेली, कुठे कुठे गेलेली? <laughs> जाऊ परत लपायला, जाऊ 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 तिकडे झाडांमध्ये. हं? तुला कसं कळतं रे टायगर, कसं कळतं? तर मंडळी, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला आमचा लपाछपीचा, नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका आणि जर का नवीन असाल तर चॅनेलला प्लीज प्लीज सबस्क्राईब करा. धन्यवाद.